सिरोंचात 77वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. शालेय विद्यार्थ्यांच्या कलागुणांनी जिंकली मनं. सिरोंचा येथील जयस्तंभ मैदानावर 77वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त आयोजित भव्य कार्यक्रमात तालुक्यातील विविध शाळातील विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते, नृत्य आणि कवायती सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. या सोहळ्याला तहसीलदार, न्यायमूर्ती, नगरपंचायत उपाध्यक्ष बबलू पाशा यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विशेष म्हणजे भर उन्हात विद्यार्थी व प्रेक्षकांसाठी नगरसेवक रंजीत गंगापुरप्पू, इम्तियाज शेख आणि समाजसेवक सिद्दीकी अली यांनी पिण्याच्या पाण्याची व सावलीची उत्तम सोय केली होती. त्यांच्या या सामाजिक कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. सर्वांच्या सहकार्यानं हा सोहळा अत्यंत यशस्वीपणे पार पडला. टाइम्स ऑफ महाराष्ट्रासाठी सिरोंचा जिल्हा प्रतिनिधी जाबीर खान यांचा रिपोर्ट.